अगदी अटीतटीच्या लढतीत तुमचा विजय झालेला आहे, काय भावना आहे? एकच वादा.
आज मला मनापासूनचा आनंद आहे की माझ्या Lok Sabha मतदारसंघातील आम जनतेनं मला परत त्यांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. सन्माननीय देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली ताकद, त्यांनी दाखवलेला विश्वास याला सार्थ ठरवण्याचं काम मी एक कार्यकर्ता म्हणून केलं आहे. देवेंद्रजींनी दिलेली साथ असेल, अजितदादांनी दिलेली साथ असेल, या मतदारसंघातील आम जनतेनं दाखवलेला विश्वास असेल आणि त्याच्या प्रेमातनं उतराई होण्याचं काम पुढच्या पाच वर्षामध्ये Dhairyasheel Mane एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे करेल. या Kolhapur जिल्ह्याचा लौकिक वाढवण्यासाठी, सांगली जिल्ह्याचा लौकिक वाढवण्यासाठी रात्रंदिवस त्याच्यासाठी झटेल आणि महायुतीचा खासदार म्हणून या मतदारसंघाला सर्वांगीण विकासानं पुढे नेणं हे माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पाला एकनिष्ठ राहून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाची विकासाची उंची कशी वाढेल याच्याकडे पॉझिटिव्ह अँगलनं मी मागं जसं काम केलं त्याच पद्धतीने याही पुढे काम करत राहील. जे जी टीका माझ्यावर मागच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी झाली त्याचं उत्तर आज लोकांनी मतपेटीतनं या ठिकाणी दिलेलं आहे आणि परत एकदा विजयी घोडदौड या मतदारसंघातनं शिवसेनेची, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची, बाळासाहेब मानेंच्या विचाराची परत एकदा या ठिकाणी सुरू झाली. महायुतीच्या सर्वच नेत्यांनी या नेत्यांनी आपल्याला दिलेली ताकद याच्यावर मला मनापासून आपल्या सर्वांचं या आपल्या मार्फत या ठिकाणी ऋण व्यक्त करायचं आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली कष्ट आज आतापर्यंत रात्रंदिवस ते या ठिकाणी झटत राहिले आणि त्याचं रूपांतर आज या ठिकाणी विजयामध्ये त्या ठिकाणी झालं. विजय हा सत्याचा होतो, विजय हा प्रामाणिकतेचा होतो, विजय हा कर्तृत्वाचा होतो आणि विजय होत असताना सामान्य माणसानं, ज्या माणसानं प्रामाणिकपणे पाच वर्ष काम केलंय, कदाचित मी पब्लिसिटीला कमी पडलो असेल पण काम करायला कमी पडलो नव्हतो. माझ्या आम जनतेशनी कदा माझं काम जाणलं आणि मला निश्चितपणे खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये माझ्यावर जो आरोप होत होता तो पाच वर्षामध्ये पुसून काढण्याचं काम मी कार्यकर्ता म्हणून करेन. गावागावापर्यंत मी स्वतः या ठिकाणी येईन, विकास गंगा घेऊन येईन आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
मुख्यमंत्र्यांनी विशेष तुमच्यासाठी कष्ट घेतले, अगदी पहाटे पहाटेपर्यंत त्यांनी प्रवास करून अ, अपक्ष आमदारांच्या गाठीभेटी घेतल्या. कसं बघता एकूणच मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासाठी जे अ, अ, तुमच्या सगळ्या या प्रचार
मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला विश्वास हाच खऱ्या अर्थानं विजयाला कुंदन ठरला. पहिल्या टप्प्यामध्ये उमेदवारीच बदलावी अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी झालं होतं, पण तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला. मी त्यांच्याबरोबर विश्वासानं आलो होतो आणि त्याच विश्वासानं त्यांनी माझ्या पाठीमागं खंबीरपणे राहण्याची भूमिका घेतली. जिल्ह्यातल्या नेत्यांची समजूत काढली, त्यांना या ठिकाणी एकत्र टीममध्ये घेतलं आणि ह्या सगळ्या टीमनं मला विजयी या ठिकाणी करण्याचं काम एकत्रपणे त्या ठिकाणी केलं. मी मुख्यमंत्र्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो की maharashtra चा एकनाथ नावाचा असा मुख्यमंत्री की जो शब्दाला जागतो आणि शब्द खरा करून दाखवतो आणि त्या शब्दासाठी म्हणून मी परत एकदा ह्या जनतेचे प्रश्न त्यांच्यापर्यंत घेऊन जाणार आहे आणि ते निश्चितपणे ह्या मतदारसंघातल्या प्रश्नांना होकारात्मक प्रतिसाद देतील आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतील याची मला खात्री आहे. आता तर्कवितर्क लढवण्याला त्यांना वेळ आहे, त्यामुळे पुढची पाच वर्ष त्यांनी तर्कवितर्क लढवावेत.
विजयी सलामी झालेली आहे. विजयी पताका परत एकदा भगवी पताका घेऊन Dhairyasheel Mane महायुतीचा खासदार दिल्ली दरबारी निघालाय. निश्चितच जे काय या ठिकाणी आरोप ते आतापर्यंत करत होते ते सगळे फोल ठरत जनतेनं परत एकदा विश्वास बहाल केलाय तो महायुतीच्या पाठीशी, धैर्यशील मानेच्या पाठीशी आणि एका खासदाराला परत एकदा त्यांचे नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.
खरं तर आपल्या आपल्या विरोधामध्ये सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी उभे होते. दोघांनी देखील तुम्हाला हरवण्यासाठी संघ जल्लोष त्यांचा वापरात
नाही, माझ्या
आता हे उद्या घ्या, आता सगळं कार्यकर्ते वाट बघाल्या.
माझ्या विजयामध्ये अनेकांचे हात या ठिकाणी राहिलेले आहेत. मी उद्या त्या सर्व नेत्यांच्या भेटी त्या ठिकाणी घेणार आहे, कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहे.
महाडिक साहेब खाली थांबल्यात, कार्यकर्ते थांबल्यात, झालं झालं.
त्यामध्ये त्यामध्ये दोनच गोष्टी आपल्यासमोर मुद्दामून या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे की माझी जी इलेक्शन झाली ही सामान्य कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी बळ दिलं आणि आज मला परत एकदा सेवा करण्याची संधी दिली. सन्मान्य विनय कोरे सावकरांनी रात्रीचा दिवस केला आणि या मतदारसंघामध्ये विजयश्री खेचून आणण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं फार मोठे परिश्रम घेतले. त्याचबरोबर आवाडे साहेब असतील, सन्माननीय यड्रावकर साहेब असतील, तिकडं सदाभाऊ खोत साहेब असतील, महाडिक साहेब असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी, सतुभाऊ असतील, सर्वच मंडळी अतिशय ताकदीनं या ठिकाणी राबली आणि मला गौरव भाऊंच्यापासनं त्या सगळ्यांनी या ठिकाणी ही ताकद दिल्यामुळं आज ह्या विजयाला एक वेगळी उंची प्राप्त झालेली आहे. माझ्या Lok Sabha मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं आणि परत एकदा जो जे हारी बाजी को जीतने वाला ही बाजीगर कहलाता है, तसं आज सुरुवातीपासनं सीट जाती का काय अशा पद्धतीचं वातावरण होतं, पण जो जीता वही सिकंदर.